नमस्कार मित्रांनो, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडीचे दिवस जसे सुरू झाले, जोरदार थंडीने सुद्धा आगमन केलेले आहे. जसा वातावरणामध्ये बदल होतो, या बदलाबरोबर मानवी शरीरामध्ये सुद्धा काही परिणाम दिसून येतात. जशी थंडी सुरू झाली तशी लोकांमध्ये घशाचे त्रास सुरू झालेले आहेत. घशामध्ये खवखवणे, घसा दुखणे अशा प्रकारच्या तक्रारी सुरू झालेल्या आहेत. जर आपण लगेच याकडे लक्ष दिलं नाही तर याचे रूपांतर मोठ्या आजारामध्ये सुद्धा होऊ शकते. त्यामुळे घशाची काळजी थंडीच्या दिवसामध्ये घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला थोडी जरी लक्षणं जाणवली तरी त्वरित आपण घरगुती उपाय जर केले तर घसा दुखणे किस किंवा घशामध्ये खवखवणे हा जो आजार आहे हा लवकर बरा होण्यास मदत होते. जर तुम्हाला किंवा तुमच्या परिवारामधील कोणालाही अशा प्रकारचा त्रास जाणवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवण्यात आलेला आहे. जर आपल्या घसामध्ये खवखवत असेल किंवा घसा दुखत असेल तर आपण घरगुती कोणते उपचार करावेत? तर पहिला आहे कोमट पाण्याची वाफ. पाणी गरम करायचे आणि गरम केल्यानंतर त्या पाण्यामधून जी वाफ निघते त्या पाण्यामध्ये तुमच्या घरामध्ये जो बाम असेल किंवा विक्स असेल ते विक्स त्याच्यामध्ये टाकायचे आणि दिवसातून दोन वेळा किंवा तीन वेळा या गरम पाण्याची वाफ नाकाच्या माध्यमातून आणि तोंडाच्या माध्यमातून आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे श्वसनक्रियेमधून ती वाफ आपल्या घशामध्ये जाऊन घशाला आराम देण्याचं काम करते. वाफेमुळे घशातील कोरडेपणा व जंतुसंसर्ग कमी होण्यास मदत होते. दुसरा उपाय आहे पाणी कोमट तापवायचे आणि गरम कोमट झालेल्या पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचा आणि दिवसातून दोन किंवा तीन वेळा या पाण्याने गुळण्या करायच्या. सात आठ वेळा चांगलं घशापर्यंत पाणी जाऊन गुळण्या करायच्या, म्हणजे घशामधील कोरडेपणा कमी होतो. जं जंतुसंसर्ग जर त्या ठिकाणी झालेला असेल तर ते जंतू त्या ठिकाणी मरण पावतात. घशातील सूज व खवखव यामुळे पूर्णपणे कमी होते. आपल्या घरामध्ये जे पाणी आहे हे पाणी आपण जसे आहे तसे पितो. जर ते जारचे जरी पाणी असेल, फिल्टर केलेले पाणी जरी असेल तर ते पाणी आपल्या घशाला धोका निर्माण करू शकतात. म्हणून शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये कोमट पाणी पिले पाहिजेत. जास्त गरमही पाणी प्यायचं नाही, थोडेसे कोमट करून ते पाणी प्यायचे.
किंवा त्या पाण्यामध्ये आलं जे आहे हे आलं ठेसून त्या पाण्यामध्ये टाकायचं, तुळशीचा पाला त्यामध्ये टाकायचा आणि हे उकळलेलं पाणी प्यायचं. त्याचबरोबर संध्याकाळी झोपताना हळद घातलेले गरम दूध जे असते हे एक ग्लास दूध आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून हे दूध गरम करायचे आणि संध्याकाळी झोपताना हे दूध प्यायचे. यामुळे घसा नीट होतो. त्याचबरोबर तुम्हाला जर खोकला येत असेल हा खोकलासुद्धा बंद होण्याचं काम यामुळे होतं. त्याचबरोबर आपण थंडीच्या दिवसामध्ये खूप थंड पाणी प्यायचे नाही, बर्फ टाळायचा किंवा काही लोकांना थंड पेय पिण्याची सवय असते, असे थंड पेयसुद्धा या दिवसामध्ये प्यायचे नाहीत. किंवा आपण आपल्या घरामध्ये आलं आणि थोडासा मध असेल तर या दोन्हीचं मिश्रण करायचं आणि तो आलं आणि मध याचं केलेलं जे मिश्रण आहे हे मिश्रण आपण घ्यायचं आहे. याच्यामुळे सुद्धा घसा ठीक होतो. किंवा आपल्या घरामध्ये दारामध्ये जी तुळस असते या तुळशीला जी पाने असतात ही पाने ज्यावेळेस आपल्याला म्हणजे सकाळी उठल्यानंतर जर घेतलं, झोपेतून उठल्याबरोबर पाच सात पाने घेतली आणि ते चगळत चगळत त्याचा रस जर आपण गिळला तर हा सुद्धा घशासाठी चांगला असतो. या ठिकाणी मी जे आलं आणि मध हे तुम्हाला मिश्रण सांगितले आहे हे मिश्रण एक वर्षाखालील मुलांना देऊ नका. एक वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या मुलांना आपण आलं आणि मध देऊ शकता. थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्ही बाहेर पडत असाल तर काय काळजी घ्यायची, तर आपल्याकडे बाहेर जाताना मफलर किंवा शाल असणं जरुरी आहे. मफलर आणि शाल घेऊन आपली मान आणि छाती आपण झाकून ठेवायची आहे, जेणेकरून बाहेरच्या वातावरणाचा जास्त संसर्ग आपल्याला होणार नाही. त्यामुळे थंड वाऱ्यापासून आपला घसा सुरक्षित राहतो व घशाचे होणारे जे काय आजार आहेत त्यापासून आपण वाचू शकतो. धूर, धूळ आणि सिगारेट टाळा. धूम्रपान किंवा दुसऱ्याच्या धुरामुळे सुद्धा घशाला त्रास होतो. म्हणजे तुम्ही जरी सिगारेट ओढत नसाल पण सिगारेट ओढणाऱ्याच्या शेजारी जर तुम्ही बसलेला असाल आणि तो धूर जर तुमच्या घशामध्ये गेला याच्यामुळे सुद्धा तुमच्या शरीरामध्ये परिणाम होतात. जास्त करून तो घशावरती होतो, फुफ्फुसावरती होतो. म्हणून अशा लोकांच्या संपर्कामध्ये येऊ नका. थोडक्यात सांगायचे झाले, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मास्कचा वापरसुद्धा करू शकता.
तुमचा घसा जर दुखत असेल आणि तुम्ही उपचार घेत असाल, मी सांगितलेले उपचार तुम्ही घेत असाल तर यावेळेस तुम्ही कोणती काळजी घ्यायची हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. घसा जर दुखत असेल तर तुमच्या आवाजाला विश्रांती द्या, शक्यतो बोलण्याचे टाळा, म्हणजे तुमच्या घशाला जास्त त्रास होणार नाही. जोरात बोलणे किंवा ओरडणे अशा गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील, म्हणजे तुमचा घसा लवकर ठीक होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर पुरेशी झोप आणि पाणी. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला सात ते आठ तास झोप ही घ्यावीच लागेल. आणि दुसरी गोष्ट, थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला तहान लागत नाही, परंतु आपण पाण्याची टाळाटाळ करायची नाही. आपल्याला दिवसाचे जे प्रमाण ठरलेलं आहे चार ते पाच लिटर एवढं पाणी आपल्याला प्यावेच लागेल. कारण पाणी जर तुम्ही कमी प्याल तर तुमचा घसा कोरडा पडतो आणि घसा कोरडा पडल्यानंतर लगेच त्या ठिकाणी संसर्ग होण्याची शक्यता असते. म्हणून पुरेशी झोप आणि पुरेसे पाणी हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमचा संसर्ग जास्त वाढलेला असेल किंवा हा व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्हाला मोठा संसर्ग झाला असेल किंवा तीन चार दिवसापेक्षा सुद्धा तुमचा घसा दुखत असेल, यावेळी मात्र तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. ताप येत असेल, खोकला येत असेल, आवाज बसलेला असेल, अशी जर परिस्थिती असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यावाच लागेल. किंवा गिळताना तुम्हाला खूप त्रास होत असेल अशा वेळी मात्र तुम्हाला तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. परंतु मी जे उपचार तुम्हाला सांगितले आहेत, तुम्हाला थोडं जरी घशामध्ये खवखव किंवा घसा दुखणे अशा प्रकारची तक्रार जाणवली आणि तुम्ही वरील उपचार जर केले आणि सांगितलेल्या नियमांचं जर पालन केलं तर लगेच तुमचा घसा ठीक होण्यास मदत होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला घशाची जर काळजी घ्यायची असेल म्हणजे तुम्हाला संसर्ग झालेला नसेल तरीही तुम्ही हे उपचार करू शकता, जेणेकरून संसर्ग होण्यापासून आपला बचाव होऊ शकेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुम्हाला जर घसा नीट होण्यासाठी काही उपचार माहिती असेल तर तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आणखी आपले जे मित्र आहेत त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.